मंडळी, हा बघा, आत्ता जो आपण पकडला तो साप आपण या बॉटलमध्ये पकडून ठेवला आहे. आणि पकडण्याचं कारण एवढंच आहे की आपण सापाला मारायचं नसतं, कारण हे निसर्ग राखण्याचं काम आहे. जेवढी तेलं बनतात केसांसाठी त्यामध्ये ही वनस्पती वापरली जाते. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही जेवायला बसलेलो आणि त्यावेळी म्हणजे बाहेरच बसलेलो जेवायला, आणि त्यावेळी एक साप आला तिथे आणि त्या सापाला मी पकडलं आणि एका बॉटलमध्ये टाकलं. ते कसं टाकलं ते तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आजचा हा आपला डेली ब्लॉग आहे. तर आता भात पिकांवरती खत मारण्याचं काम चालू आहे आता आमच्याकडे. तर आज आमच्या इकडे चाललेले आहे नडणी. नडणी म्हणजे जे रान असतं ते रान काढायचं अशा प्रकारे. तर मंडळी, हे बघा, हा आहे मेका, ज्याला भृंगराज देखील म्हणतात आणि केसांसाठी तेलामध्ये वापरली जाणारी ही वनस्पती आहे. जेवढी तेलं बनतात केसांसाठी त्यामध्ये ही वनस्पती वापरली जाते. याला मेका देखील म्हणतात आणि भृंगराज देखील म्हणतात. यंदा पावसामुळे भरपूर वाट लागली आहे. यंदा पावसाचं प्रमाण जास्त पडलं कोकणामध्ये आणि त्यामुळे भरपूर अशी जी पावसाच्या सुरुवातीला बियाणं घातलं जातं भाजींसाठी किंवा एखाद्या काकडी म्हणा, चिबूड म्हणा, अशी कोकणात जी वेलीवरची जी फळं मिळतात त्यांची सगळी नुकसानी झाली. अति पावसामुळे ती बियाणं कुसले. वेली पण काही काही ठिकाणी वाढल्या, पण ते तर वेली आल्यानंतर पण पाऊस जास्त पडल्यामुळे त्या पण कुसून गेल्या. त्यामुळे आता ह्या वर्षी तरी कोकणामध्ये काकडी आणि चिबूड यांचं प्रमाण थोडं कमीच असणार आहे. येणाऱ्या गणपतीसाठी येणाऱ्या चाकरमान्यांना क्वचितच ही फळं, वेलीवरची फळं खायला मिळतील. या ठिकाणी आपण हळद लावलेली आहे आमच्या हर्षाने आणि पावसामुळे हे अशा प्रकारचं रान वाढलं आहे आणि त्यांना योग्य ती वाढ भेटत नाही रोपांना. त्यासाठी हे असं आलेलं रान काढून टाकायचं आहे आणि आता ते आमचं काम इकडे चालू आहे. यंदा पडवळाचे वेल पण कुठे नाही आहेत. भाज्यांची पण जी रोपं लावली जातात, वेली असतात, ते पण पावसामुळे यंदा नाही आहेत. मुंबईमध्ये आपल्याला तुळशी बाजारातून आणून, विकत आणून कुंडीमध्ये आपण लावतो आणि या ठिकाणी गावाला बघा अशा जागोजागी उगवलेला पाहायला मिळतात आपल्याला. आणि ही आहे चिबूड, चिबुडाची वेल. आणि हे आहे ते भेंडी आहेत लावलेले, वांगे आहेत आणि त्याचं आजूबाजूचं रान काढायचं काम आता चालू आहे.
सेन्स भारी आहे. हा कधी पडला पडला.
पडला.
तिकडे त्या साईडला गेला.
मला बाहेर होतो, येऊ दे बाहेर. नाही, पुढे.
ते रेनकोट ते इथे दिसला. डायरेक्ट हमलाच करतो.
मंडळी, हा बघा, आत्ता जो आपण पकडला तो साप आपण या बॉटलमध्ये पकडून ठेवला आहे. आणि पकडण्याचं कारण एवढंच आहे की आपण सापाला मारायचं नसतं, कारण हे निसर्ग राखण्याचं काम आहे. सापामुळे बरेच असे फायदे होतात शेतकऱ्याला तरी, म्हणून सापाला मारू नये. आणि पावसाच्या ह्या दिवसामध्ये असे साप गावाकडे येतच असतात. मंडळी, जो आता आपण साप पकडलाय, ही आहे त्या सापाची कात. बरेच दिवस आधी त्या सापाने इथे कात टाकली होती, पण तो काही नजरेत येत नव्हता. आणि आज तो दिसला.
त्याला पहिला पण आम्ही पकडायचा प्रयत्न केला, मग त्यावेळी तो निघून गेला. आणि जेवायला ज्यावेळी जेवणासाठी आम्ही बाहेर बसलो त्यावेळी तो समोरनच न गेला. त्याच्यानंतर त्याला आपण पकडला. ही अशी सापाची कात असते. सापाची कात साप त्याच्या वाढीसाठी काढून टाकतो. सापाची जेव्हा कातडी अशी ही वरची निघते त्यावेळी सापाची वाढ होते. हे बघा, तोंड आहे ते आणि हे पूर्ण जवळपास हा 1 फूट आहे, 1-1.5 फूट आहे. त्याबद्दल सांगायचं असं की सगळेच साप हे विषारी नसतात. अशा या अर्धवट माहितीमुळे असे काहीसे साप मारले जातात. आणि आपण जो हा पकडलेला साप आहे तो आहे कोकणात आढळणारा नानेरू जातीचा साप आहे हा. आणि हा बिनविषारी असतो. कीड मुंगी खाऊन आपला उदरनिर्वाह करणारा हा एक जीव आहे. तर अशा बिनविषारी सापांना पण लोक मारतात. तसं बघायला गेलं तर साप हे निसर्गाचं वरदान म्हणायला हरकत नाही. मान्य आहे की तो विषारी आहे, पण तेवढाच तो शेतकऱ्याचा मित्र देखील आहे. सापामुळे बरेचसे फायदे देखील होतात. कीड मुंगी म्हणा किंवा शेतीला अपाय करणारे उंदीर म्हणा, तर अशा जीवांना खाऊन तो स्वतःचा उदरनिर्वाह करतो आणि शेतकऱ्याची मदत देखील करतो. तर असे तुम्हाला काही साप आढळले तर ते मारू नका, त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याचा प्रयत्न करा त्यांना. मंडळी, आता ह्या सापाला आपण आता नानेरू सापाला आता आपण rescue केलं आहे आणि त्याला सोडायला चाललो आहे त्याच्या अधिवासामध्ये. सगळेच साप हे विषारी नसतात, ही माहिती अर्धवट असल्यामुळे काही लोक त्यांना मारतात. तर तुम्हाला जर असे साप काही आढळले तर त्यांना मारण्याचा प्रयत्न करू नका. एखादा सर्पमित्र असेल त्याला बोलवा आणि rescue करून त्याला लांब सोडण्याचा प्रयत्न करा. स्वतःहून पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही साप हे बिनविषारी असतात तर काही साप हे विषारी देखील असतात. जर तुम्हाला ते पकडण्याचं नॉलेज नसेल आणि जर तुम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला व्यवस्थितरित्या जर हाताळता जर त्याला नाही आला तर साप चावण्याची शक्यता ही जास्त आहे. आता या नानेरू सापाला सोडायला आता माळरानावरती आलो आहे आम्ही. पाऊस देखील चालू झाला आहे. मंडळी, आता आपण ह्याला सोडतोय.
हा बघा. मंडळी, गेल्या वेळी पण आपण असाच एक साप पकडला होता, ज्यावेळी आपण चढणीचे मासे पकडत होतो त्यावेळी. आणि त्यावेळीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये पण असाच आपण, पण तो विषारी साप होता, हा बिनविषारी होता. त्यावेळीचा पण आपण पकडलेला साप मारला नव्हता, तो सोडला होता. त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसेलच. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.